रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आता राणे विरुद्ध राऊत, कोकणात हाय व्होल्टेज ड्रामा, kiran samant यांची माघार. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा भाजपने आपल्याकडे घेत केंद्रीय मंत्री narayan rane यांना मैदानात उतरवले आहे. आता तिथे उद्धव सेनेचे विद्यमान खासदार विनायक राऊत विरुद्ध राणे असा सामना रंगेल. शिंदे सेनेचे या जागेसाठीचे दावेदार kiran samant यांनी दावेदारी मागे घेतली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टाई करत उदय व kiran samant यांचे मन वळवण्यात यश मिळवले. बुधवारी रात्री नाट्यमय घटना घडल्या. एकनाथ शिंदे, फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा केली आणि जागा भाजपकडे गेली. सामंत बंधूंनी गुरुवारी सकाळी राणे यांना भाजपने उमेदवारी दिल्यास एकदिलाने काम करू असे जाहीर केले आणि काही मिनिटांतच राणेंच्या उमेदवारीची भाजपने घोषणा केली. या जागांचा फैसला बाकी. महायुतीमध्ये औरंगाबाद, नाशिक, ठाणे, पालघर, दक्षिण मुंबई व उत्तर पश्चिम या 5 मतदारसंघाचा फैसला बाकी आहे. उत्तर पश्चिम शिंदे सेनेकडे जाईल, पण दक्षिण मुंबईबाबत अद्याप स्पष्टता नाही. औरंगाबाद शिंदे सेनेकडे जाईल हे जवळपास नक्की आहे. ठाणे व पालघरमध्ये भाजप व शिंदे सेना दावेदार आहेत. नाशिकमध्ये तिन्ही घटक पक्ष दावेदार आहेत. तेढ नको म्हणून माघार. महायुतीत तेढ निर्माण होऊ नये म्हणून kiran samant यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याची घोषणा मंत्री uday samant यांनी केली. narayan rane यांच्यासाठी पूर्ण ताकदीने काम करू अशी ग्वाही त्यांनी दिली. kiran samant यांना कमळ चिन्हावर लढण्याची ऑफर भाजपच्या एका नेत्याने दिली होती, मात्र kiran samant यांनी ती नाकारल्याचे uday samant म्हणाले. प्रचारात आम्हाला विश्वासाने समजून घेतले पाहिजे असा सूचक इशाराही त्यांनी दिला. नारायण राणेचा प्रवास जय पराजयाचा. मुंबईत नगरसेवक, बेस्ट समितीचे अध्यक्ष, त्यानंतर 5 वेळा आमदार, राज्याचे महसूल मंत्री, मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री असा राणे यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. 2014मध्ये ते कुडाळ मतदारसंघातून पराभूत झाले. शिवसेनेचे बाळा सामंत यांच्या निधनानंतर वांद्रे पूर्व मतदारसंघात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत 2015 ते काँग्रेसचे उमेदवार होते, पण सावंत यांच्या पत्नी तृप्ती यांनी त्यांचा पराभव केला होता. 72 वर्षांचे राणे आता लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. कोकणात भाजपचे विस्ताराचे लक्ष्य. भाजप शिवसेना युतीमध्ये केवळ भिवंडीची जागा आतापर्यंत भाजपकडे होती. मात्र शिंदे सेनेसोबतच्या युतीत भाजपने रत्नागिरी, सिंधुदुर्गची जागा आपल्याकडे घेण्यात यश मिळवले. या निमित्ताने कोकणात विस्ताराचे लक्ष्य असल्याचे स्पष्ट संकेत पक्षाने दिले आहेत. कोकणातील ठाणे आणि पालघर या 2 जागांचा महायुतीत फैसला होणे बाकी आहे. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच जाहीर केली आहे. ठाणे व पालघरपैकी एका जागा आपल्याकडे घेण्याचा भाजपचा पुरेपूर प्रयत्न दिसत आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.